Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे.
मी आज बकऱ्याचे पाय आणले, पाय. त्याच्यात मी पीठ मीठ लावून धुतले, साफ केले आणि अशा अख्ख्या मिरच्या घेतल्या बघा, चार चार मिरच्या घेतल्या, चार मिरी घेतली, चार लवंगा घेतल्या आणि दालचिनी घेतली ते आणि लसूण एवढंच फोडणीला टाकलं बघा, सगळं दिसतंय बघा या फोडणीला. आणि मग पाय टाकून दिले आणि छान शिजू दिले मडक्यात. याला दोन अडीच घंटे लागतील शिजायला. हे बघा छान शिजत आले. चुलीवरच शिजवायचं पण छान लागतात तरच. एवढे सुंदर चांगले शिजतात पण आणि त्याचा रस्सा पण उतरतो. हा रस्सा पिण्यासाठी खूप उपयोगाला असतो. आता याच्यावर झाकण ठेवून द्यायचं, शिजू द्यायचं. बघा शिजलं मटण. मटण नाही, paya soup आहे. दोन तास लागले बघा. paya soup करून दाखवला बघा. आठ पाय आणले, ते चांगले साफ करून घेतले, त्यांच्याकडूनच भाजून आणि साफ करून घेतले. घरी आल्यावर फक्त पीठ लावून धुतले आणि चार मिरी, चार लवंगा, दालचिनी आणि अशी अख्खी मिरची, अशा मिरच्या टाकायच्या आणि लसूण आणि हिंग आणि हळद एवढं टाकलं फोडणीला आणि हे पाय टाकून दिले. आता हे पाय शिजायला अडीच तास लागले. शिजून झाले, सुंदर शिजले बघा, एकदम मस्त. हा हे सूप ना प्यायला खूप छान असतं, चवदार लागतं सूप प्यायला. बघा मी कसे केलं ते तुम्हाला दाखवले. चव सांगा आणि कमेंट करा आणि लाईक करा.